S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय लहुजी, जय संविधान. आज एस पी एन न्यूजमार्फत अशी घोषणा, आपण सर्वजण आश्चर्यचकित असाल. ही घोषणा देण्यामागचं एकमेव कारण म्हणजे शिक्षण. एकीकडे आपण नाशिक शहरात, नाशिक जिल्ह्यात आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला शिक्षणासाठी अव्वाच्या सव्वा पैसे खर्च करून, अव्वाचे सव्वा पैसे भरून आपण त्याला उच्च प्रतीचे शिक्षण देण्यासाठी तळमळ करीत असतो. त्याच अनुषंगाने नाशिक शहरात, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये एक अशी शाळा आहे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल. या शाळेमध्ये कमीत कमी दराची फी घेऊन उच्च प्रतीचं शिक्षण हे आपल्या मुलांना आणि पाल्यांना दिलं जातं. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की ही जी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल आहे, आपण या ठिकाणी नाशिक पाथर्डी या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी एक येण्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्याला सर्व बहुजन समाजाला एक उच्च प्रतीचं शिक्षण आपल्या मुलांना कशा प्रकारे देता येईल, त्यामागचं एकमेव कारण काय आहे. आपण येथील पालक असतील, शिक्षकवृंद असतील, मुख्याध्यापक असतील यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांसोबत देखील चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे संविधानात्मक सर्व गोष्टी शिकविल्या जातात, विद्यार्थ्यांना जी रिॲलिटी असते ती दाखविली जाते, उच्च प्रतीचं शिक्षण यामार्फत दिलं जातं, कशा प्रतीचं शिक्षण दिलं जातं आपण विद्यार्थ्यांच्या तोंडून तसेच मुख्याध्यापकांच्या, शिक्षक वृंदांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. निश्चितच पुढची वीस मिनिटे आपण ही संपूर्ण बातमी व ही स्टोरी बघत राहा, कारण प्रत्येक पाल्याच्या भविष्यासाठी उज्ज्वल असं ही स्टोरी असणार आहे. तोपर्यंत आपण बघत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी आर्शिया समीर शेख, वय वर्ष नऊ, ही मुलगी आहे जी तिसरीमध्ये, इयत्ता तिसरीमध्ये शिकते. बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलची ही मुलगी आहे. आपण तिच्याशी चर्चा करणार आहोत. बेटा, आपलं नाव काय आणि आपण कितवीमध्ये शिकता
My name is Arshia Samir Sheikh. I am studying in third standard.
आणि तुम्हाला संविधान जे कॉन्स्टिट्यूशन आहे त्याचं प्रास्ताविक येतं, कसं बोलून दाखवणार, बोलून दाखवता?
Yes. We the people of India have we solemnly resolved to constitute India into all sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens just the social, economics and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and opportunity, and to promote among them all fraternity as a dignity of the individual and the unity and the integrity of the nation. In our Constitution Assembly this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt and give to our say this Constitution.
अ, निश्चितच कौतुकास्पद असं आर्शियाच्या तोंडून आपण ऐकलं आहे. निश्चितच तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, परंतु कौतुक तिच्या पालकांचं व्हायला हवं, कौतुक तिच्या शिक्षकांचं व्हायला हवं, ज्यामार्फत एवढ्या छोट्याशा मुलीला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया पूर्ण प्रास्ताविक तिने इंग्लिशमध्ये न बघता बोलून दाखविलं. त्यामुळे निश्चितच तिचं कौतुक आहे. आणि आपण तिला एक दोन प्रश्न करणार आहोत. अ, बेटा, आपके पापा क्या करते हैं?
My father is auto driver.
और आपकी मम्मी?
My mother is housewife.
अ, कहाँ पे रहते हैं आप?
Pandavnagari.
अ, पांडवनगरीमध्ये नाशिकमध्ये राहणारं हे कुटुंब आहे. निश्चितच अर्शिया समीर शेख या मुलीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आपण हिच्या शिक्षकांसोबत देखील ब- ब- चर्चा करणार आहोत, या मुख्याध्यापक अध्यापकांसोबत देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी काही शिक्षक वृंद आहेत, शिक्षिका आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारचं शिक्षण या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये दिलं जातं. अ, टीचर, आपलं नाव काय आणि काय आपलं नाव काय, आपण काय सांगाल?
जय भीम. मी जया निलेश कटारे. मी इथे ड्रॉइंग आणि कम्प्युटर टीचर आहे आणि मी इथे सहा वर्षापासून जॉईंट आहे. तर इथे खूप मुलांच्या ॲक्टिव्हिटीवर भर देतात, मुलांकडनं भरपूर गोष्टी केल्या जातात, करून घेतल्या जातात आणि मुलं चांगला प्रतिसादही देतात. मुलांची प्रोग्रेस होते थोडक्यात. भरपूर ड्रॉइंगमध्ये झाली किंवा कम्प्युटरमध्ये झाली. कम्प्युटर पण त्यांना प्रॅक्टिकली इथे बघू शकता तुम्ही, प्रॅक्टिकली त्यांच्याकडनं केलं जातं आणि प्लस मुलं ड्रॉइंग स्वतः इम्प्रूव्ह करतात. त्यांना आवड आहे की मला करायचं आहे, तर त्यांनी स्वतः तिथे वॉलवर फर्स्टपासून ते टेन्थपर्यंत स्वतः त्यांनी केलेले. प्रत्येक क्लासमध्ये प्रत्येकाने सेपरेट सेपरेट ड्रॉइंग केलेली. जसे मॅथचे सायन्स झालेले आहे, तिथे सोलर सिस्टम त्यांनी केलेली आहे. तर त्यांना आवड होते निर्माण आणि ही स्कूल त्यांना उलट प्रोव्हाइड कर म्हणजे ब प्रोग्रेससाठी त्यांना उत्सुक करते की तुम्ही करा आणि ते करतात. तर ही गोष्ट खूप चांगली आहे इथे.
आणि निश्चितच एकंदरीत जर बघितलं गेलं की विद्यार्थ्याचं जे स्किल असेल ते डेव्हलप करण्याचं काम खरं बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलकडनं केलं जातं.
हो, नक्कीच नक्कीच. खूप इथले सर झाले या प्रिन्सिपल मॅम झाले, तर त्यांना खूप प्रोत्साहन देतात आणि मुलं उत्सुकतेने करतात, त्यांच्यात आवड निर्माण होते. ती एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की त्यांच्यात आवड निर्माण होते. असे बरेचसे स्को मुलं आहेत की त्यांना ड्रॉइंग नको, काय नॉर्मल आहे, काही काहीच नाही, फक्त कलर करायचं आहे. पण जेव्हा ते स्वतः करतात तर त्यांना करायला घेतात तर त्यांची प्रोग्रेस होते, त्यांना आवड निर्माण होते आणि ते करतात. मी हे स्वतः बघते सहा महिन्यापासून की मला खूप फरक जाणवतो बाकीच्या स्कूलमध्ये आणि ह्या स्कूलमध्ये. ती एक गोष्ट नक्कीच चांगली आहे इथे.
अ, निश्चितच एका शिक्षिकेमार्फत जर अशी माहिती, विद्यार्थ्यांचं जे स्किल आहे ते डेव्हलप करण्याचं काम या स्कूलमध्ये होतं, ना की तुम्ही लादलेला अभ्यासक्रम त्यावरती थोपविला जातो. निश्चितच एक कौतुकास्पद या ठिकाणी अ, कटारे टीचरने यांनी माहिती दिलेली आहे. अजूनही या ठिकाणी काही टीचर आहेत. अ, टीचर, आपलं नाव काय आणि आपण कुठला विषय कुठला विषय शिकवता?
मी प्री प्रायमरी क्लासला शिकवते. माझ्याकडे ऑल सब्जेक्ट आहेत. माझं नाव प्रियंका रोहित पवार. मी मागच्या अडीच महिन्यापासून इथे जॉब करते आहे. मी मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या पोयम्स वगैरे किंवा टेबल्स वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने, वेगळ्या वेने, म्हणजे मुलांना असं जाणू देत नाही आम्ही की ते असं स्कूलला आले, त्यांना काही असं प्रेशर निर्माण नाही होत की त्यांना एक आपण घरी आहोत असं एक जाणीव करून देतो. ट्रेन झालं, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून आम्ही त्यांना पोयम, टेबल्स वगैरे सर्व सब्जेक्ट शिकवण्याचा प्रयत्न करतो.
आणि साधारण तुम्ही शिक्षिका आहात, या अगोदर तुम्ही कुठल्या दुसऱ्या स्कूलमध्ये जॉब केलेला असेल, त्यापेक्षा इथे तुम्हाला कसं वातावरण वाटतं?
इथे निश्चितच एक खूप चांगल्या प्रकारे वातावरण आहे, त्या त्याबद्दल काही वादच नाही आहे. खूप मुलांच्या एका ग्रोथकडे लक्ष दिलं जातं की एक काहीतरी असं म्हणजे कोणी मागे नको पडायला, सगळ्यांना सोबत घेऊन आणि सगळ्यांना एक असं वेगळं असं एज्युकेशन सगळ्यांना सेम देतात.
आणि निश्चितच आधुनिक युगातील आपण म्हणूया की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी ज्या प्रकारे विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील बहुजनांना सर्वांना शिक्षणासाठी जे प्रेरित करून शिक्षण देण्याचं काम केलं, अशा प्रकारचं काम इंगोले दाम्पत्यामार्फत होतं असं वाटतं का?
हो, निश्चितच निश्चितच खूप चांगल्या प्रकारे सर आणि मॅम प्रोग्रेस करतायत, खूप चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हमेंट होती.
या ठिकाणी अजूनही एक शिक्षिका आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. टीचर, आपलं नाव काय आणि आपण काय सांगाल शाळेबद्दल?
जय भीम. माझं नाव निकिता सदाशिव सावे. मी इंग्लिश आणि सोशल स्टडी सब्जेक्ट घेते. मी तुम्हाला शाळेबद्दल सांगू शकते की हर वेनेसडेला आम आमच्या इकडे स्पोर्ट डे ठेवलेला असतो. स्पोर्टमध्ये आम्ही कबड्डी, खो खो, कधी बोर झाले तर म्युझिक चेअर असे आम्ही वेगवेगळे स्पोर्ट घेतो. आणि हर सॅटरडेला म्हणजे एव्हरी सॅटरडेला आम्ही कॉम्पिटिशन ठेवतो, जसं की table telling competition, handwriting competition, poem competition, drawing competition. आणि आमच्या इथे प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात आमच्या स्कूलमध्ये.
मध्ये ज्यांनी ज्या गोष्टी केल्या आहेत त्या सांगितल्या जातात का?
हां, सांगितल्या जातात. त्यांना त्या महापुरुषांबद्दल स्पीच दिल्या जाते, त्यांच्याकडून ते करून घेतल्या जातं, प्रॅक्टिस करून घेतल्या जाते, त्यांना सांगितल्या जाते. आणि जयंती सेलिब्रेट केली की त्या विद्यार्थ्यांना ते समजून जातं की या मा हे महापुरुष होते, या यांनी असं असं केलं आहे. ते त्यांना त्या जयंतीमार्फत, सेलिब्रेशनमार्फत समजून जातं.
निश्चितच फक्त पुस्तकी धडा न देण्याचं काम या शाळेमध्ये करण्यात येत नाही, ते की आपण महापुरुषांनी जे आपल्यासाठी जे योगदान दिलेलं आहे, जे त्यांनी कष्ट भोगलेले आहेत, असे कष्ट देखील या शाळेत शिकविले जातात. निश्चितच प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी हेवा वाटेल, प्रत्येक बहुजनाला हेवा वाटेल असं शिक्षण या शाळेमार्फत दिलं जातं. आपण पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण अजूनही या शाळेचे मुख्याध्यापक प्रिन्सिपल मॅडम आणि प्रिन्सिपल सर यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिक. आता आपण चर्चा करणार आहोत या शाळेचे मुख्याध्यापक प्रिन्सिपल मॅडम आणि प्रिन्सिपल सर. या ठिकाणी प्रिन्सिपल सर आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. आत्ताच रिसेंटली त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे, जो केंद्रीय पुरस्कार होता, या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आला आहे. पहिला प्रश्न सर माझा की बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल ही संकल्पना आपल्याला सुचली कशी आणि आपण कशा या प्रवाहात, शिक्षणाच्या प्रवाहात आले, काय सांगाल?
अ, अ, जय भीम. फर्स्टली ही संकल्पना जी आहे तर ती माझ्या मुलाचं ॲडमिशन होत नसल्यामुळं आम्ही ती अंमलात आणली. अ, अ, त्या शाळेचं नाव घेणार नाही, परंतु अशा मोठ्या शाळेमध्ये माझ्या मुलाचं ॲडमिशन होत नव्हतं आणि मला सी बी एस सीला ॲडमिशन करायचं होतं. त्यावेळेस माझ्याकडे व्हेकल म्हटलं तर फक्त सायकल हे व्हेकल होतं आणि माझं त्यावेळेस मेडिकल होतं आणि मेडिकल असल्या असते वेळेस माझ्याकडे रेंटली घर आणि सायकल होती. तर या स्वतःचं घर नसल्यामुळं आणि व्हेकल हे सायकल असल्यामुळं मला तिथे प्रश्न विचारले गेले की तुमच्याकडे व्हेकल कुठलं आहे आणि अ, घर स्वतःचं आहे का, तर ते नाही सांगितलं. आणि त्यावेळेस मी दहा बाय दहाच्या रूममध्ये राहत होतो. अ, अशा वेळी माझ्या मुलाचं ॲडमिशन सी बी एस ईला होत नव्हतं. अ, रात्रभर रांगेत राहिल्याच्या नंतरही ज्या काही अ, अ, विशेष जागा आहेत एस सी एस टीसाठी बनलेल्या, तर त्या आर टीच्या अंडर माझ्या मुलाचं शि- शिक्षण व्हावं यासाठी मी रात्रभर रांगेत राहिलो, परंतु माझ्या मुलाचं ॲडमिशन तिथे झालं नाही. आणि फीस भरायला तयार असतानाही अ, त्यांनी तेवढा विश्वास ठेवला नाही की अ, मी सायकल असल्यामुळं किंवा माझं स्वतःचं घर नसल्यामुळं ही व्यक्ती ती फीस भरू शकेल, म्हणून त्यांनी ते ॲडमिशन नाकारलं. आणि
निश्चितच सर, मी तुम्हाला थांबेल या ठिकाणी. आपल्या या शब्दाने निश्चित अंगावरती शहारे आले आहेत. माझ्या वैयक्तिक माझ्या अंगावर शहारे आले आहेत. जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला नसता तर त्यांना पाणी मिळालं नसतं. छत्रपती शिवरायांनी जर स्वराज्य निर्माण केलं नसतं तर सर्व जनतेला गुण्या गोविंदाने नांदता आलं नसतं. तसंच ज्योती आणि क्रांती, जय ज्योती जय क्रांती ज्यांना म्हटलं जातं, म- सावित्रीमाई आणि अ, ज्योतिराव फुले यांनी जर शिक्षणाचा पाया रोवला नसता तर सर्व बहुजन समाजाला शिक्षण घेण्यात आलं घेता आलं नसतं. आपण अशा महाराष्ट्रात राहतो ज्या ठिकाणी निश्चितच आपण जी गोष्ट सांगितली ही अति अत्यंत खेदजनक आहे, परंतु ज्या म्हणतो ना की अपमान झाल्यानंतर माणसाला त्यातून उभारी मिळण्याची जी संधी आपण शोध- शोधली, जी संधी एखादा व्यक्ती दवडली असती, परंतु या या अपमानाला आपण संधीचं सोनं करून दाखवलं, याबद्दल निश्चित आपलं कौतुक आहे. आणि आपण अजून काय सांगाल सर, आपल्या या एक्सपिरियन्स बद्दल, आपल्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
अ, मला खास करून त्यावेळेस असं सुचलं की म, जर माझ्या मुलाला ॲडमिशन मिळू शकत नाही, मी तर अ, एक वेल सेटल्ड म्हणून समजत होतो की माझं मेडिकल आहे, म्हणजे एक प्रोफेशनमध्ये आहे, आणि अशा व्यक्तीच्या मुलाला ॲडमिशन मिळू शकत नाही म्हणजे जे काही गवंडी काम करणारे आहेत, सुतार काम करणारे आहेत किंवा इतर अ, जे मीडियम क्लासच्या खालचा वर्ग आहे की जे साधारणतः ज्यांना शिक्षण म्हणजे काय हेही माहीत नाही, अशा मुलांचं शिक्षण कसं होत असेल आणि अशी मुलं कशी प्रोग्रेस करत असतील, हा क्वेश्चन माझ्या समोर आला. आणि माझ्यासारखे कितीतरी अडचणीत आलेले असतील की ज्यांना सीबीएसई मध्ये ॲडमिशन घ्यायचं तरी ते घेऊ शकत नसतील, मग अशांसाठी आपण स्कूल ओपन करू नये का, हा प्रश्न माझ्या समोर आला. आणि अशा वेळेस मी त्यासाठी व्हेरीफाय केलं, त्यासाठी सर्चिंग केलं, अभ्यास केला आणि माझं मेडिकल विकून मी ही इन्व्हेस्टमेंट शाळेमध्ये इन्व्हेस्ट केली. तर अशा प्रकारचं अ, अ, ही संकल्पना मला या इथून झाली आणि मी माझ्या मुलासोबतच माझ्या मुलासारखे जे प्रॉब्लेमॅटिक पॅरेंट्स आहेत, ज्यांची फीस ते जास्तीत जास्त स- भरू शकत नाहीत पण त्यांना शिकवण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा पालकांसाठी आपण इथे प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि ते विद्यार्थी इथपर्यंत येत आहेत.
अ, निश्चितच महापुरुषांचं जे कार्य आहे आपल्या दोघेही दाम्पत्यामार्फत हे केलं जात आहे. आपण जी नाममात्र फी ठेवून जी अ, बहुजन समाजाच्या मुलांना, विद्यार्थ्यांना जे शिक्षण देण्याचं आपण अ, धोरण जे अवलंबविले आहे, हे धोरण निश्चितच कौतुकास्पद आहे. अजूनही काही आपण आव्हान कराल का पालकांना यामार्फत, काय सांगाल एस पी एन न्यूज मार्फत?
अ, S P N news मार्फत मला अ, सर्व पालकांना अशा प्रकारचं आवाहन करावंसं वाटतं की स्कूल्स आणि एज्युकेशन एज्युकेशन हा सध्या तर बिझनेस बनलेला आहे, सर्वतोपरी सर्वांनाच माहिती आहे. परंतु आम्ही ही संकल्पना खास करून यासाठी काढलेली आहे की जास्तीत जास्त फीस असलेल्या ज्या स्कूल्स आहेत तेच शिक्षण अशा प्रकारच्या शाळा जर देत असतील तर आता इथे आम्ही खूप कमी फीस घेतो, जवळपास पंधरा हजार रुपये अ, ही ॲन्युअली फीस आहे आणि ब- बऱ्याचशा शाळांची फीस जी आहे ते एक लाख रुपये आहे. आणि मी अशा प्रकारचं सांगतो की त्या शाळेपेक्षा पण आमचे विद्यार्थी हे गुणी आहेत, कारण की त्यांना अशा प्रकारचं आम्ही दर सॅटर्डेला एक कॉम्पिटिशन घेत असतो. त्या कॉम्पिटिशनमध्ये मुलं उतरत असतात आणि त्याच्यामध्ये चांगले मार्क्स घेत असतात. त्या कॉम्पिटिशन कशा आहेत की त्यांच्या प्रोग्रेससाठी कॉम्पिटिशन बनवलेले आहेत, जसं writing competition, stage daring competition, त्यानंतर ड्रॉइंग कॉम्पिटिशन. एक आयडिया राबवत आहोत त्याच्यामध्ये. इव्हन आम्ही अ, आमचे कराटेचे जे स्टुडंट्स आहेत, आम्ही सहाच महिने कराटे शिकवून स्टेट लेवलचे सर्व अवॉर्ड्स आम्ही आमच्या स्कूल्सने आणले, म्हणजे गोल्ड मेडल सुद्धा आम्ही आणलेलं आहे. तर सहा महिन्यामध्ये आम्ही कराटे लेव अ, ची जी काही अ, अम, स्टेटची अ, हे होती, स्पर्धा होती, तर ती स्पर्धा बीडला होती, आम्ही तिथून सुद्धा गोल्ड मेडल आणलेलं आहे. म्हणजे आमचे विद्यार्थी हे अ, त्यांना इतर शाळेपेक्षा हे प्रोग्रेसिव्ह आहेत.
अ, निश्चितच इतर शाळेपेक्षा या ठिकाणी मी कुठल्या या शाळेची मार्केटिंग करत नाहीये, या शाळेचं कुठलं प्रेझेंटेशन करत नाही, परंतु जी हकीकत आहे आज नाशिकमध्ये अशी ही शाळा आहे जी आपल्याला दाखवण्याचं काम एस पी एन न्यूज मार्फत हे बहुजन समाजाच्या नागरिकांचं, महिलांचं हे डोळ्यात अंजन घालण्याचं काम आम्ही करत आहोत. हे करणं गरजेचं आहे, कारण आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तो जर शिकला तर त्या, त्या, त्यानेच तो त्याचं नाव होणार. या यासाठीच आम्ही आपल्याला ही स्टोरी दाखवत आहोत. या ठिकाणी मुख्याध्यापिका मॅडम पण आहेत, इंगोले मॅडम, ज्यांना एका शिक्षिकेने मगाशिकाच क्रांतीवीर ज्योती ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांची उपमा दिली होती. आपण त्यांना विचारणार आहोत की, अ, पतीच्या खांद्याला खांदा लावून ज्याप्रमाणे आपण, अ, त्यांच्या या कार्यात आपण हातभार लावत आहात, आपल्याला कसा एक्सपिरियन्स आला आणि आपण काय सांगाल याबद्दल?
हॅलो, जय भीम. अ, मला या स्कूलमध्ये काम करताना व तसेच माझे मिस्टर सोबतच असतात, यांच्याशी काम करताना अ, खूप छान वाटते. आता बघा, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले या दोघांनी अ, घरोघरी जाऊन विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे. तसंच आम्ही थोडासा प्रयत्न करतो, ते खूप अ, मोठे व्यक्ती आहे, आम्ही थोडासा प्रयत्न करतो की आमच्यामुळे थोडेफार मुलांना घरोघरी म्हणजे अ, जे गर गोर गरिबाची मुलं आहेत ह्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या स्कूलमध्ये शक्यता लगेच ऍडमिशन दिला जात नाही, असे विद्यार्थी आपल्या स्कूलमध्ये शिकतात आणि यांनाही आम्ही अ, शिकवण्याचा प्रयत्न करतो की बाकीच्या
बाकीच्या शाळेमध्ये जे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात ते तुमच्या शाळेत होतात की नाही?
नाही. आता बाकीच्या स्कूलमध्ये जर बघितलं तर अ, आता आमचे जे विद्यार्थी आहेत, आम्हाला असं वाटते बाकीचे जर विद्यार्थी आले आणि आमचे विद्यार्थी जर बघितलं तर खरोखरच हे आमचे विद्यार्थी टॉपला आहे. आणि आमचे विद्यार्थी असे आहेत की गोर गरिबाचे विद्यार्थी आहेत, जे भिगारी काम करतात, जे कंपनीमध्ये काम करतात, अशा पालकांचे विद्यार्थी आपल्याकडे आहे. आणि बाकीच्या स्कूलमध्ये जर म्हटलं तर ते एक एक लाख रुपये फीस भरू शकणार नाही. आपले पॅरेंट्स हे दहा ते बारा हजार रुपये फीस भरून त्यांचे विद्यार्थी जर बघितले तर बाकीच्या स्कूलपेक्षा आपले विद्यार्थी टॉपवर आहे. आणि
निश्चितच नियर अबाउट मी पालकांना एक विनंती करेल की पंच्याऐंशी हजाराची जी तफावत होते, आपण आत्ताही विचार करा. मॅडमने ज्या प्रकारे सांगितलं की एक लाख रुपये फीज आणि पंधरा हजार रुपये आमच्या शाळेची फीज, यामध्ये आपण तफावत करा, आपणच निर्णय घ्याल. तरीही मॅडम, आपण ज्या ऍक्टिव्हिटीज घेतात, जे सरांनी सांगितलं की ज्या ऍक्टिव्हिटीजनुसार राज्य लेवलवरती, स्टेट लेवलवरचे कॉम्पिटिशन होतात, आपले विद्यार्थी तिथे खरे उतरतात, त्यांनी बक्षिसे पण मिळवली आहेत, गोल्ड मेडल घेतलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
सर, आपल्या स्कूलमध्ये दर सॅटर्डेला स्पोर्ट घेतल्या जातात. स्पोर्टमध्ये डान्स, कराटी, योगा, डान्सिंग ह्या तेरा ऍक्टिव्हिटी आपल्या स्कूलमध्ये घेतल्या जातात दर सॅटर्डेला. आणि प्रत्येक विद्यार्थी कुठल्या कॉम्पिटिशन मध्ये येतो, त्याला कुठल्या कॉम्पिटिशनची आवड आहे ते आम्ही अ, लक्षात येते आमच्या की हा डा डान्समध्ये असतो का, मग त्याला डान्स डान्समध्ये टाकायचं, हा कराटेमध्ये आहे का, मग याला कराटेमध्ये टाकायचं. असे प्रत्येक विद्यार्थी आम्ही चूज करून करून त्या लेवल पर्यंत पोहोचवतो.
अ, निश्चितच अ, तुम्ही जे शिक्षणाचे जे पाया विडा उचललेला आहे, जो पाया तुम्ही नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये रोवला आहे, त्याबद्दल तुमचं कौतुकच. हे होते इंगोले सर आणि इंगोले मॅडम. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. सर्व बहुजन समाजाला ज्यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, त्यावेळी अशी एक संकल्पना समोर आली होती की बाबांनंतर वाली कोण या बहुजन समाजाला. आपण दुबळ्या समाजाला म्हटलं होतं, परंतु या बहुजन समाजाला एक शिक्षणाच्या माध्यमातून वाली या ठिकाणी नक्कीच मिळाले आहेत. इंगोले सर आणि इंगोले मॅडम, तुमचं खूप खूप कौतुक, खूप खूप आभार तुमचे. या तुम्ही एस पी एन न्यूज बरोबर जी चर्चा केली. आपण पाहत होता एस पी एन न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.